पावसाळ्याच्या तोंडावरही अंबरनाथ शहरातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. अंबरनाथ शहराच्या पश्चिम भागात असलेल्या अनेक वसाहतींमध्ये मागील काही दिवसांपासून पिण्याचं पाणी आलेलं नाही. त्याचबरोबर अनियमित पाणीपुरवठा, दूषित पाणीपुरवठा याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. मागील अनेक महिन्यांपासून अंबरनाथमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत असताना शहरातील काही राजकारणी केवळ प्रसिद्धीसाठी पाणीपुरवठा मंत्र्यांना भेटून लेटरबाजी करतायत, मात्र त्याचा कोणताही फायदा झालेला दिसत नाही. एकीकडे अंबरनाथ शहरात पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब असतानाच याच विरोधात जाब विचारण्यासाठी गुरुवारी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर धडक दिली. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन शहरात सुरू असलेल्या पाणी समस्येबाबत त्यांना धारेवर धरलं. शहरातील पाणी समस्या मार्गी लावण्यासाठी काही राजकारणी लेटरबाजी करतायत, मात्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसारखेच ते देखील ढिम्म असल्याचा आरोप वाळेकरांनी केला. येत्या चार दिवसात शहरातील पाणी समस्या मार्गी न लागल्यास छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा वाळेकरांनी दिलाय.
आजही अंबरनाथमध्ये अनियमित पाणी पुरवठा, काही भागात आठ आठ दहा दहा दिवस पाणी मिळत नाही. त्यामुळं नाविलाजाने आज आम्ही जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी एक शिष्टमंडळ आलो. त्यांना आम्ही एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की यापुढे आम्ही जीवन प्राधिकरणावर येणार नाही. आम्ही अंबरनाथकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि मागचे अनेक वर्ष जास्तीचं पाणी मागण्याकरता, पाण्याचा पाणी जास्त नागरिकांना मिळावं याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. अनेकांनी पाणीपुरवठा मंत्र्यांना पत्र दिले, ते पत्र आम्हाला व्हॉट्सअपवर मिळाले, काही पेपरला बातम्या आल्या, परंतु आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही. अंबरनाथमध्ये गेली अनेक वर्ष लोकांना दोन ताससुद्धा नियमित पाणी मिळत नाही, एवढे परेशान लोक झालेले आहेत. त्यामुळं आज आम्ही निर्वाणीचा इशारा द्यायला आलेलो आहोत. येत्या आठ दिवसामध्ये जर या व्यवस्थेमध्ये काही बदल नाही झाला तर आम्ही महाराजांच्या चौकामध्ये भव्य असं नागरिकांचं आंदोलन, ठिय्या आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात करणार आहोत.